रामकृष्ण हरी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तपोनिधी नारायण महाराज की जय. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राया. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया देवाला सांगितलं, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया मिठी पडली पंढरी राया. या अभंगामध्ये महाराज म्हणतात की माझं चित्त हे तुझ्या, नुसतं मी तुला पाहिलं तरी माझं चित्त तुझ्या पायावरती नतमस्तक होतं, दंडवत घालतंय. नुसतं दंडवत नाही घालत. तर मित्रांनो, या अभंगामधून मी एक थोडीशी 2 मिनिटामध्ये एक तुम्हाला गोष्टीरूप एक गोष्ट सांगून, एक भावार्थ सांगून पुढं जाईल की एक नितू मांडके म्हणून फार प्रसिद्ध हृदयाचे स्पेशालिस्ट डॉक्टर होते मित्रांनो. आणि त्यांची थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर देवावरती श्रद्धा नव्हती, परंतु त्यांना दिल्लीला राष्ट्रपती पदक पुरस्कार देण्याचं महाराष्ट्र शासनाने ठरवलं की साधारण त्यांनी पुणे शहरामध्ये हजारो ऑपरेशनं, हृदयाची स्पेशलिस्ट असल्यामुळं हजारो लोकांची ऑपरेशनं त्यांनी केलेली होती. फार मोठा दांडगा अनुभव त्यांच्याकडे होता. आणि त्यांना बरोबर 15 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपती पदक पुरस्कार हा दिला जाणार होता. उद्या 11चं टायमिंग त्यांचं दिल्लीमधलं होतं, त्यामुळं ते पुण्यामधून आज संध्याकाळी 4-5च्या दरम्यान निघाले. आणि जाताना कशा गोष्टी घडतात, देव कसा घेऊन जातो हे मी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगेल की ज्या वेळेला नितू मांडके पुण्यामध्ये हृदयाचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे काय सगळ्या साधन सामुग्री, सगळ्या सुविधा उपलब्ध होत्या. त्यांचं प्लेनचं तिकीट मुंबईमधून बुक होतं, फक्त इथनं त्यांना मुंबईला एअरपोर्टला पोचणं बाकी होतं. इथनं त्यांनी आपली गाडी घेतली, ड्रायव्हरला घेतलं आणि बाय रोड मुंबईला जायचं त्यांनी ठरवलं. मुंबई साधारण 3-3.5 तासाचा त्यांचा प्रवास होता, परंतु पाऊस आला, ट्रॉफिक जाम झालं आणि पावसाचे दिवस, ऑगस्ट महिना म्हणल्यानंतर पावसाचे दिवस असतात आणि 14 ऑगस्टला ते निघालेले होते, परंतु पाऊस, ट्रॉफिक यामुळं ते एअरपोर्टला संध्याकाळी 7च्या, त्यांचं 7चं फ्लाईट होतं, तोपर्यंत ते 3-3.5 तासात काय एअरपोर्टला पोचू शकले नाहीत मित्रांनो. तोपर्यंत त्यांचं 7चं फ्लाईट मिस झालं, म्हणजे मिस झालं म्हणजे फ्लाईटचं टायमिंग झालं तर ते फ्लाईट निघून गेलं. दुसऱ्या दिवशी एवढं मोठा राष्ट्रीय पदक पुरस्कार मिळणार आहे या विचारामध्ये ते विचार करत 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 होते आणि साधारण 7पर्यंत ते एअरपोर्टला गेले, पण एअरपोर्टवरून धावपट्टीवरती विमान निघून गेलेलं होतं. विमान गेल्यानंतर काय विचार करायचा म्हणून डॉक्टरांनी असा विचार केला की आपण विचार केला की साधारण आत्ता 7 वाजलेत, उद्या आपल्याला 11पर्यंत जायचं आहे, आपल्याला 8-9 तासाचा प्रवास आहे, आपण जाऊ शकतो. या विचाराने डॉक्टरांनी स्वतः गाडीवरती बसले आणि प्रवास सुरू केला. साधारण 300-350 किलोमीटर गेल्यानंतर न कळत डॉक्टरही थकलेले होते. एवढा प्रवास हा 150 किलोमीटरचा, तो 350 म्हणजे साधारण 500 किलोमीटरचा प्रवास त्यांचा झाला होता. अजून त्यांना 400-500 किलोमीटरचा प्रवास करायचा होता, पण त्यांना वाटलं थोडासा आपण विसावा घ्यावा म्हणून एक रोडच्या बाजूला झोपडी वाजा एक छोटंसं घर होतं मित्रांनो, आणि त्या घराच्या बाहेर गाडी उभी केली आणि आतमध्ये गेले. देवाने त्यांना बुद्धी दिली तिथं जायची. तिथं गेल्यानंतर दार वाजवलं. एक महिला आतून बाहेर आली. त्यांनी विचारलं की मी या ठिकाणी थोडा विश्रांती घेऊ शकतो का? कुठली ओळख नाही, कुठलाही संबंध नाही, कोण कुठले काही विचारलं नाही. सांगितलं ठीक आहे या बसा. दोनच रूम होत्या, आतली एक रूम आणि बाहेर एक रूम. तर डॉक्टर आल्यानंतर बाहेरच्या रूममध्ये बसले. तर त्यांना विचारलं त्यांना चहा वगैरे तुम्ही घेणार का नाही? ते म्हणले मी नंतर जाताना घेईल, मी थोडा विश्रांती घेतो. ज्या वेळेला एखाद्या आयुष्यामध्ये आनंदाचा क्षण असतो, एखाद्याचं लग्न असेल, एखाद्याला पुरस्कार मिळणार असतो किंवा एखाद्याला फार मोठं दुःख झालेलं असतं, त्या रात्री त्या व्यक्तीला झोप लागत नसती. त्याप्रमाणे डॉक्टरांना बेचैन असतात, त्यांना काही झोप लागत नाही. ते इकडं इकडं अशी त्यांची सारखी हालचाल चालू असती. आणि आतमध्ये जी महिला असते ती एका आतल्या घरामध्ये एका पाळण्यामध्ये त्यांचा मुलगा झोपलेला असतो आणि त्याला एका हाताने झोका देत असती, देवाजवळ दिवा लावलेला असतो आणि एक गाथा म्हणा, गीता म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा, असं एक पुस्तक किंवा जे काय असेल ते आतमध्ये वाचत बसलेले असतात. एक हाताने झोका द्यायचा आणि बाळालाही झोका मिळतोय आणि आपलं वाचन चाललंय, असं त्या आपलं त्यांचं दिनक्रम चालू होता. साधारण एक तास विश्रांती घेतल्यानंतर डॉक्टर म्हणले मला निघायचं आहे. मग त्या माऊलीने पटदिशी चहा बनवला आणि चहा द्यायला आल्या आणि डॉक्टरांनी एकच विचारलं की तुम्ही जे आतमध्ये करताय ते बाळ झोपलं आहे, एका हाताने तुम्ही बाळाला झोका देताय आणि दुसरीकडे वाचन चाललंय, देवाजवळ दिवा लावलाय, तुम्ही देवाला काय मागताय? तर त्यांनी सांगितलं की माझा मुलगा आहे ना, याला हृदयाचं ऑपरेशन करायचं सांगितलं डॉक्टरांनी, परंतु आम्ही आजूबाजूला ग्रामीण भागात राहतो, आजूबाजूच्या शहरामध्ये गेलो, तिथल्या डॉक्टरांशी आम्ही हितगुज केलं, त्यांनी सांगितलं की बुवा नीतू मानके म्हणून पुण्यामध्ये एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत, आणि त्यांना आम्हाला जाऊन भेटायचं आणि ते आमच्या मुलाचं ऑपरेशन करतील म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी या देवाला साकडं घालतो की देवा, आमच्याकडं तर काय एवढे पैसे नाहीत, 2-3 लाख रुपये खर्च करण्या इतका आमच्याकडं आज पैसे उपलब्ध नाहीत, परंतु काही कर, पण आम्हाला त्या डॉक्टरांपर्यंत पोहोचव की जेणेकरून आमच्या मुलाचं ऑपरेशन करता येईल. हे सगळं ऐकल्यानंतर इकडं मी स्वतः नीतू मांडके या ठिकाणी आहे आणि ह्यांना कसं मी सांगणार. डॉक्टरांच्या पायाखालची वाळू जमीन सरकून गेली. 2 मिनटं डॉक्टर विचार करत बसले की अरे अरे आज मी चाललो होतो राष्ट्रीय पदक पुरस्कार स्वीकारायला, कुठं तर दिल्लीला. सकाळी 11 वाजता मला राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळणार आहे आणि या ठिकाणी मी आलो आणि ही माऊली सांगतीये की मी या बाळाला इथं झोका देते आणि त्याला त्या देवाला सांगते की मला काय कर की मला फक्त कुणाकडे नेऊन पोठव तर नीतू मांडके डॉक्टरांकडे पाठव. आणि ह्यानी मला न कळत दिल्लीला नाही तर कुठं आणलंय तर ह्या एक झोपडीवादा घरामध्ये आणलंय. आणि मला शेवटी ते त्यांच्या प्रतिस्त्रींना बोलवतात आणि दोघांनाही त्या गाडीमध्ये परत डॉक्टर घेतात आणि त्या मुलाचं ऑपरेशन डॉक्टर साहेब येऊन करतात. त्यांना कळतं देव मी पाहायला गेलो होतो, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरीराया. की देव मी पाहायला चाललो होतो, मला राष्ट्रपती पदक पुरस्कार उद्या मिळणार होतं, परंतु मला ते महत्त्वाचं नाही, तर मला या लोकांची, ह्या गोरगरिबांची सेवा मला करायची. देव आहे का नाही तर देव मी पाहायलाच चाललो होतो. अरे देवा, तुला मी नुसतं तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरीराया. असं ज्यावेळेला नीतू मांडक्यांच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं त्यावेळेला नीतू मांडक्यांनी त्या पांडुरंगाला साष्टांग दंडवत तिथंच घातलं. अरे किती तू थोर आहेस देवा, कुठून तू मला कुठं आणलंस आणि कुठून कुठं नेलंस. तो प्रत्येकाला असंच करत असतो, प्रत्येकाकडनं ही सेवा तो बजाव न करून घेत असतो. अशी ही सेवा आहे रामकृष्णारी.